हाय मैत्रिणीनो, मी मधुमती Madhuriya Food Channelमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक रेसिपी घेऊन आली आहे, जी आषाढ महिन्यामध्ये केली जाते. आषाढ महिन्यामध्ये घरोघरी आषाढ तळतात, त्याच्यामधलीच ही एक रेसिपी आहे. गहू आणि गुळापासून ही बनवलेली जाते. तर आज मी तुम्हाला सेंद्रिय गुळापासून बनवणार आहे. सेंद्रिय गुळ असल्यामुळे आपल्याला शरीराला जास्त पौष्टिक असतो तो, त्यामुळे त्या गुळापासून तुम्हाला मी ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि रेसिपी बघूया. सर्वात पहिल्यांदा आपण ह्या टोपामध्ये हा एक वाटी गूळ वितळवण्यासाठी टाकणार आहोत. हा एक वाटी गूळ घेतलाय, त्याच्यामध्ये हा आपण एक त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी टाकणार आहोत. आणि आता हे गॅस चालू करून आपण याला गरम करून फक्त गूळ वितळवेपर्यंत आपण गरम करणार आहोत. याचा पाक नाही बनवायचा, फक्त याला वितळून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपला हा पूर्ण गूळ वितळलेला आहे. आपल्याला याचा पाक बनवायचा नाही, फक्त सगळा गूळ वितळून घ्यायचा आहे. आपला गूळ वितळलेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि एक पूर्ण कोमट होईपर्यंत त्याला थंड करून घेऊया. नंतर मग आपण त्याचं पीठ मळूया. चला तर मग आपण आता पीठ मळायला घेऊया. हे आपण पाणी गूळ वितळून घेतलेलं पाणी आहे. हे मी ह्या वाटीने आपण एक वाटी गूळ घेतलेला, तर त्याच वाटीने आपण हे अडीच वाटी पीठ मोजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चण्याचं पीठ टाकणार आहोत. चण्याचं पीठ हे 4 चमचे टाकायचे आहेत आपल्याला. 1, 2, 3 आणि 4. 4 चमचे चण्याचं पीठ आणि 3 चमचे रवा. 1, 2 आणि हा 3, 3 चमचे रवा. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे हे बडीशेप आपण भाजून वाटून घेतलेली आहे, तीही बडीशेप आपण टाकणार आहोत. नंतर ही सुंठ पावडर, ही वेलची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. थोडंसं मीठ टाकायचं. गुळाच्या ह्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकलं तर गोडवा आपला वाढतो. आणि सगळं मिक्स करून घेऊया. ते सगळं मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये एक कडकडीत गरम केलेलं तेल टाकणार आहोत, 3 चमचे. तर हे तेल टाकल्यानंतर मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं.
हे तेल असं पूर्ण पिठाला चांगलं चोळून घ्यायचं, असं मस्त व्यवस्थित चोळून घ्यायचं पीठ. पूर्ण पीठ मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण हे गुळाचं पाणी आहे त्याच्यामध्ये गाळून घेणार आहोत. जसं लागेल तसं पाणी आपण गाळून घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आता मी हे पीठ मळून घेते. ते गुळाचं सर्व पाणी टाकून आपण हा गोळा असा घट्ट मळून घेतलेला आहे. आपण सेंद्रिय गुळ वापरल्यामुळे ह्या गव्हाच्या पिठाचा कलर हा असा आलेला आहे. 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूया आणि मग नंतर ह्याच्या कापण्या तयार करूया. तर 10 मिनटं झालेले आहेत. हे पीठ आपलं असं मस्तपैकी नरम झालेलं आहे. आपण आता ह्याचे कापण्या करायला घेऊया. चपातीपेक्षा थोडासा मोठा मी गोळा घेतलेला आहे. याला आपण लाटणार आहोत. त्याला पीठ वगैरे काही लावायची गरज नाही आहे. थोडंसं लाटून झालं की ह्याच्यावर थोडीशी अशी खसखस पेरायची. सगळीकडून अशी व्यवस्थित खसखस पेरून घ्यायची. खसखस पेरल्यानंतर परत पुन्हा असं चांगलं लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस तळताना निघत नाही. ह्याला उलट्या बाजूने खसखस लावून घ्यायची. आता ह्या चपातीपेक्षा थोड्याशा जाड लाटल्यात, याची जाडी एवढी आहे. याच्यापेक्षा जास्त जाड नाही ठेवायची आणि जास्त बारीक नाही. पातळ केल्या तर मग त्या कडक होतात. याचे असं कडा काढून घ्यायच्या.
आणि आपल्याला हव्या त्याच्या शेपमध्ये जेवढ्या हव्या तेवढ्या लहान मोठ्या आपण कापून घेणार आहोत. याला आपल्याला कापड्याचा आकार द्यायचा आहे, त्यामुळे अशा थोड्याशा क्रॉस कापायच्या. अशा सगळ्या कापून घेतल्या की मग या ताटामध्ये आपण काढून घेणार. या शेपच्या सगळ्या कापून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण सर्व कापण्या करून घेऊया. सर्व पिठाच्या कापण्या मी अशा कापून घेतलेल्या आहे. आता मी तळून दाखवते. तेल तापत ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम नाही होऊन द्यायचं, गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर तळायचं, कारण गुळाचा पदार्थ आहे, लगेच तो करपतो, त्यामुळे हळूहळू टाकायचं. आधी एक टाकून बघितली, ते व्यवस्थित तापलेलं आहे. त्याच्यामध्ये एक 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 कापणी आपण सोडणार आहोत. लो टू मीडियम याच्यावरच करायच्या, कारण गुळाचा प्रकार आहे ना हा, लगेच करपू शकतो. त्याच्यात तेलात जेवढ्या मावता येईल तेवढ्या टाकायच्या. खाली वर हलवून तळून घ्यायचे. गॅस जराही मोठा नाही करायचा, बारीक गॅसवरच तापवायचा. गॅस मोठा केला तर वरून आणि खालून पटकन भाजतात आणि मध्ये ते पीठ तसंच राहतं, त्यामुळे बारीक गॅसवरच करायचे. आता हे पण झालेलं आहे, हे काढून घेऊया आपण. अशा प्रकारे आपण सर्व कापण्या तळून घेऊया.
अशा प्रकारे आपल्या सर्व कापण्या तळून तयार आहेत, खाण्यासाठी तयार, अगदी खुसखुशीत, अगदी खाण्यासाठी एकदम खुसखुशीत झालेले आहे. बघा, आवाजावरून आपल्याला अंदाज येत असेल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, माझं रेसिपी शेअर करा आणि आतापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. माझं रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.